रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आता नाही बरोबर ना, मा रागवू नका कोणी असं. आणि आता एवढी रिस्क घेऊ नका, निखारा बिखारा वाहून न्यायचं असं काय कर खोटं. त्यामुळे मला तुम्हाला सर्वांना सांगायचे, रत्नागिरीवाले सावंत साहेब, रत्नागिरी एक वेगळी आगळी भाजपची संघटना तयार करा, तयार करा. निष्ठा, प्रामाणिकपणा, पक्षाची पक्षाची विचारधारा आत्मसात केलेले असे लोक असले पाहिजे. वाघ साहेब तुमच्या समोर बोलले. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि हार घालायचा आणि जय जयकार करण्यासाठी तो पुतळा आहे का? आणि महाराज होते का? त्यांचे गुण कोण आत्मसात करणार? कोण आत्मसात करणार? पुतळे एवढ्या चारशे वर्षानंतर त्या व्यक्तीचा जय जयकार जगात होतोय, असे दैवत आपलं होतं. मग त्यांचे गुण आत्मसात करण्यासाठी प्रयत्न करायला सांगावा लागतो. घरात फोटो असतो, शिवजयंतीला हार घातला जातो, पण महाराजांचे बाबा हे गुण आहे. मी सध्या भूमिका वाचतोय, यशवंतराव चव्हाणचं पुस्तक वाचतोय, भूमिका. आपणही वाचा, राजकारणाने वाचावं. नवीन पुस्तक आलं का माझ्याकडे येतं, मी वाचतो. राजकारण शिकवलं जातं. नेता कसा असावा, डोळस असावा. डोळे असून चालत नाही, डोळे डोळसपणा असला पाहिजे तर तो नेता, न तो कार्यकर्ता. कार्यकर्ता रत्नागिरीचा एकजूट करूया हो आपण. हे पाच वर्षाचा मी आज कार्यक्रम रवी चव्हाणजी मी तयार करणार आहे. काही एक्सपर्ट लोकांना घेऊन आता जाता जाता कलेक्टरकडे पण जाणार. रत्नागिरी पाच वर्षानंतर कशी करणार आहोत आम्ही याचं एक आम्ही भेट देणार. नुसता खासदार येणं, मिटिंग करणं, जाणं याच्यात नाही. आम्ही हे घडणार आहोत. हे रस्ते असेल, पाणी असेल, शैक्षणिक दर्जा असेल, इंडस्ट्री असेल, बेकारी घालवायचे उपक्रम असेल, या सगळ्या गोष्टीचा आराखडा तयार होईल आणि तसं एकेकाच्या मागे रस्ते, चल रवी बस, याच्यातले किती रस्ते यावर्षी, पुढच्या पाच वर्ष रवीला आम्ही आराखडा मागणार.
काय समोर आहे म्हणून टाळ्या पण पडत नाही तुमच्या. तो हसत खेळत देईल, पण मागणारे हसत यायला पाहिजे ना हो. मग तर चला तुम्ही आपली हे आता निवडणुका हे जो कार्यक्रम दिला ना, कामाला लागाव, असं नाही की निवडणुका आल्या म्हणून. आणि जिथे जेव्हा जेव्हा मोदी, अमित शहाजी, देवेंद्र कोणी बोललं ना, निषेध रत्नागिरीत व्हायला पाहिजे, रस्त्यावर येऊन व्हायला पाहिजे. परवा काल परवा मी एक कोणाचं तरी कोणी म्हणत मिटकर मिटकर काय तो आहे ना अजित पवारचा आमदार, तो काहीतरी बोलला आव्हाडांबद्दल. ती एक महिला पहिली रस्त्यावर आली, तिने एक त्याचा फोटो लावला आणि चप्पल काढून ती मारत होती. टी वाले येईपर्यंत मारत होती, चॅनलवाले. एक बाई तिने गाव जमा करत नाही बसली, अजून कोण येतात का नाही पाहिलं, तिने निषेध केला. काही का असे ना, ह्याला धाडस, याला प्रामाणिकपणा, पक्षाची एकनिष्ठा ही दिसून येते हो, दिसून येते. चला, आपल्याला जाती पाती धर्माचं राजकारण करायचं नाही. सलोखा, मी एक ट्विट पण त्याच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी केलं, सलोखा. आरक्षण आम्ही ठरवलंय, आरक्षण मराठ्यांना द्यायचं, कोणाचं ओबीसीचं काढून नाही, धनगरांचं काढून नाही, कुठल्या कोणाचं कुठल्या धर्म जातीचं आरक्षण न काढू काढता भारतीय संविधानाच्या पंधरा चार आणि सोळा चार प्रमाणे अधिकचं आरक्षण द्यावं, ही आमची संसदीय मागणी आहे, बसणारी संसदीय. त्याप्रमाणे द्या. त्याप्रमाणे कर्नाटकला मिळालंय, तामिळनाडूनं घेतलंय, हरियाणा घेतलंय, चार पाच राज्यांनी घेतलंय ना. एकूण सत्तर टक्केपर्यंत आरक्षण मिळालंय. आपल्याकडे मर्यादा बावन्नवर आपण थांबलो, त्या आम्ही बघू कायदेशीर लढाई. पण आपण आता निवडणुकीत ना अन्य वेळेस जातपात नाही हो. माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू सांगायची इच्छा आहे माझी, ते तर मित्र आहेत माझे. हे जे उद्धव ठाकरेचं राजकारण आहे ना, हा स्वार्थी माणूस आहे, हा सायकिक माणूस आहे. मी त्याला ओळखतो, मी एकोणचाळीस वर्ष शिवसेनेत होतो. तो ना भावांचा झाला ना कोणाचा झाला, साहेबांबद्दल बोलणार नाही, झाला की नाही. मी जवळून पाहतो. तुम्ही मातोश्री साडेसातला बी एस टी चेअरमन ते मुख्यमंत्री आणि इथून निघेपर्यंत एवढी वर्ष साडेसातला माझी हजेरी असे, मी जायचो साहेबांनी एवढ्या घरवा त्यावेळी मी पाहायचो याची वागणूक. हा कोणाला चांगला म्हणणार नाही. एखादी गाडी घेऊन तुम्ही जर गेलात, आतमध्ये गेला भेटलात, मी असं असं इकडून हा का हो गाडी घेतलात तुम्ही, हा नवीन गाडी, अच्छा तुम्ही गेलात काय दुसरं कुठून आणले पैसे, हा करतो काय, अरे तुला काय करायचं आहे. माझी एक सवय होती शिवसेना, नवीन काय घेतलं जायचो, उद्धवजी चला बघा माझी गाडी आहे, पहिलंच सांगायचं, नंतर मागे बोलण्या विचार पण माझ्याशी का माझ्याबद्दल का बोल. पण तुम्ही त्याच्या बोलण्यात येऊ नका. या निवडणुकीला बूथ आणि बूथ आम्ही चेक केलं. गुण गोविंदाने कोकणात आपण राहतो, मी जातपातीचा उल्लेख करणं, आपण राहतो, सण एकत्र साजरे करतो. मी या वेळेला बिर्याणी खायला ईदला माझ्या मित्राकडेच्या अभितकडे गेलो. तो अभित <clears throat> आपल्या एकनाथ शिंदेच्या पक्षाचा आहे, घे नाही बाळगत आहे. पण इथे तसं आमच्या रत्नागिरीत ते प्रत्यय नको येऊ दे, नको येऊ दे, विकले जाऊ नका. हा माणसाला किंमत असते, ती पैशाने मोजली जात नाही हो, नाही मोजली जात. आणि निवडणुकीत कसे वागतो आपण, आणि निवडणूक नसतात तेव्हा कसे वागतो आणि निवडणूक आली तर कसे विनम्र होतो, हा फरक फारच आम्ही अनुभवलो. मी आजकाल नाही, फार लहानपणापासून निवडणूक जवळून पाहतोय. आमच्या विभागाचे प्रबोध महाजन बी जे पीत शिवसेनेत चेंबूर, त्याने अनेक उदाहरणं सांगितली. जेव्हा युती झाली तेव्हा युती झाल्यानंतर मी बरोबर असायचो, अनेक वेळा गाडीत असायचो. एकदा आम्ही एका शहरातून चाललो तर गोपीनाथ मुंडे पण होते. नारायण, कधी असं शहरातून जाताना गाडीची काच बंद नाही ठेवायची, उघडी कर. तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, उघडी ठेवत जा. लोकांनी पाहिलं तुमच्याकडे हात करा, त्याने हात दाखवू द्या न हात करा, काय जात नाही म्हणे, आपले पैसे जात नाही. यालाच माणुसकी म्हणतात आणि ते करत. आपल्यातले किती करतात. साधा सरपंच झाला ना का काच बंद होते, उघडी असते ती बंद होते. बघा तुम्ही आपल्यातलं वागणं. मोदी साहेब परवा चार दिवसापूर्वी माझ्या कुटुंबाला घेऊन मोदी साहेबांना भेटायला गेलो. आम्ही एकूण सात जण गेलो आणि जेव्हा त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो मोदींनी पहिलं आपलं काही सांगत नाही बसले, गेले आणि माझ्या नातू छोटा आहे, आठ वर्षात त्याला जवळ घेतलं, त्याची बरीच काय त्याच्याशी बोलले, नितेशशी बोलले, प्रत्येकाची विचारपूस केली. आपण आपल्याकडे आले कार्यकर्त्यांची किती जणांची करतो, कसा आहेस रे, तुझे घरचे कसे आहेत, बरं आहे ना, किती विचारतो. मात्र निवडणुका आली, उमेदवारी आपली मिळते असं कळलं का न वाकायचे पण वागतात. हा अपवाद भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असावा. समथिंग डिफरंट, अन्य पक्षापेक्षा भाजपचा कार्यकर्ता वेगळा असला पाहिजे. हा वेगळेपणा भाजपची विचारधारा आहे, भाजपची विचारधारा आहे. ती विचारधारा आत्मसात करा आणि समाजामध्ये कार्यान्वित करावा. ही भाजप असा आहे. भाजपचे आमचे पंतप्रधान आहेत. आज बघा महिलांसाठी किती योजना आणल्या, गॅस म्हणजे किती योजना आणल्या, महिला सक्षमीकरण, महिलांचं सबलीकरण. कोणतं क्षेत्र त्यांनी सोडलं? शेतकऱ्यांचं सोडलं, उद्योजकांचं सोडलं, बेकारांचं सोडलं, शिक्षण घेणाऱ्यांचं, सगळ्या क्षेत्रात त्यांनी काम योजना आणल्या. आता काम आहे, जर कोणी पराभव होत असेल तर तो आपल्या चुकामुळे, त्या योजना लोकांपर्यंत गेल्या नाही म्हणून हे झालं. गेल्या असता तर लोक मतदान दिलं असतं असं समजलं. प्रत्येकाने आत्मपरीक्षण करा. साहेब असे वागतात, आम्ही कसे वागतो? काय कठीण आहे आपल्याला. हक्काचे दोन उमेदवार आपण आज मागतोय. राजेंद्र आमच्या सावताने ज्या भाषेत मागितले ठणकावून मिळालेच पाहिजे, आमचा प्रस्ताव आहे भाजपचा, असं सांगायला. सावंत बरोबर आहे की नाही? हा, असलं पाहिजे. तेव्हा मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, मोदी साहेबांनी ज्या योजना दिल्यात, पुस्तिका अनेक आहेत, पाहिजे तर माझ्याजवळही आहे, मी छापल्या, त्या घेऊन लोकांकडे जा. बूथ पन्ना प्रमुख हे किती सिस्टम बीजेपीने दिलं पक्षाने, पण त्याची अंमलबजावणी झाली ना तर काही कठीण नाही हो, कठीण नाही. प्रत्येक जण माझ्या निवडणूक अनुभवली हो, तरीही मी तुम्हाला सांगतो, माझ्या निवडणुकी मला एकतर माननीय मोदी साहेब, नड्डाजी, अमित शाह यांनी तिकीट दिली. मी तर सांगत होतो बस झाला, तर एवढी वर्ष निवडणुका लढतो, सर मुझे नहीं चाहिए ना राज्यसभा चाहिए ना लोकसभा. नहीं राणे जी, हम आपको छोड़ेंगे नहीं. मैं बोला सर ऐसा ना, मेरे को बिजनेस मेरा करना है, वो मुझे मालूम नहीं, आपको छोड़ेंगे नहीं. ठीक आहे, मग तिकीट शेवटी मिळाली, मी लढलो, तुम्ही लढलात माझ्यासाठी.
पण मी निहाळलं, प्रत्येक कार्यकर्ता निहाळतो, पाहत होतो काय करतोय, कसा बोलतोय, कसा चालतोय, त्याच्या चालीमुळे बोलण्यामुळे मला किती मतं मिळणार आहे. मी कॅल्क्युलेट करणारा उमेदवार होतो आणि माणूस आहे आहे तेव्हा कोणीही सांगितलं बघा आम्ही हे केलं, मला माहिती आहे, मला काय नाव नाही, केलं काम त्यांनी, नाही केलं त्यांनी, मतदान दिलं नाही दिलं, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा मी ऋणी आहे, सगळ्यांचा मी आभारी.